नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ शिवसैनिक, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, आम आदमी पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते जोमानं कामाला लागले असून कोणत्याही परिस्थितीत नाशिक लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा झेंडा लावण्यासाठी पदाधिकारी प्रयत्नशील आहेत. याच पार्श्वभूमीवर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मशाल या चिन्हावर निवडणूक लढविणारे राजाभाऊ अर्थात पराग प्रकाश वाजे यांच्या प्रचारार्थ नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील खुटवडनगर परिसरातून रॅली काढण्यात आली. I T I pool, Wawrenagar, Mauli hall, Meenatai Thackeray शाळा, वंदावणे नगर, शुभम पार्क, उत्तमनगर, डी जी सूर्यवंशी, संजय भामरे, रत्नमाला राणे यांचे संपर्क कार्यालय, विजयनगर, मोरवाडी, राणा प्रताप चौक, शिवाजी चौक, लेखानगर या भागात जाऊन राजाभाऊ वाजे यांनी प्रत्यक्ष मतदारांच्या भेटी घेतल्या. ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचे ठिकठिकाणी स्वागत करण्यात आले.
अ, इंडिया आघाडीचे घटक पक्ष म्हणून आम आदमी पार्टी सामील आहे. पूर्णपणे आम्ही राजाभाऊ वाजे या मशाल घेतलेल्या उमेदवाराच्या सोबत आहोत. अतिशय उत्कृष्ट, कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा आरोप नसलेला, हुशार, कॉन्व्हेंट एज्युकेटेड आणि अनुभव असलेला असा हा उमेदवार आहे. राजाभाऊ वाजेंच्या सोबत पक्षातले आम आदमी पार्टीचे सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्यांच्या सोबत आहेत. मला आशा आहे आणि विश्वास आहे, कमीत कमी एक लाखाच्या लीडनी आम्ही या ठिकाणी नाशिक लोकसभा मतदारसंघात आमचा खासदार दिल्लीला पाठवू.
ही आमच्या राजाभाऊंची पूर्ण मतदारसंघात दुसरी फेरी पूर्ण झालेली असून ही तिसरी फेरी आहे आणि अजून चौथी फेरी प्रचंड प्रमाणात, मोठ्या प्रमाणात मिरवणूक निघणार आहे. आमचे राजाभाऊ वाजे हे कमीत कमी दोन ते अडीच लाखांनी शंभर टक्के निवडून येणार आहे. हे इथल्या उत्साह पाहून शंभर टक्के आम्हाला गॅरंटी होती.
पण एकच आहे की गद्दारांना गाडा आणि वाजेंना निवडून आणा.
आता वाजे तर ऑलरेडी निवडून आले जवळजवळ, त्यांचा प्रचारही जोरात चालू आहे. त्या समोर त्यांचा डिपॉझिट जप्त होणार आहे. काही लोक गेले इकडे तिकडे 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 शेण खायला, त्याच्यामुळे आम्हाला काही फरक नाही, उलट आमचा फायदाच आहे. हे जे लोक गेले ना, ते काळ होता तो तिकडे निघून गेला आणि आमचं मोकळं झालं वातावरण आणि ते आमचे विजय निश्चित शंभर टक्के विजय नाही.
आज रॅलीच्या माध्यमातून आमचे सर्व कार्यकर्ते, कामगार अ, ब- बंधू अ, राजाभाऊ वाजेंच्या या प्रचारात सहभागी झालेले आणि आम्हाला निश्चित खात्री आहे, या लोकसभा म- म- मतदारसंघामध्ये कामगारांच्या संख्या मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने संपूर्ण कामगार राजाभाऊ वाजे यांच्या पाठीमागे आहे आणि राजाभाऊ वाजे हे शंभर टक्के निवडून येणार याची आम्हाला खात्री आहे.
महाविकास आघाडीचे झुंजार उमेदवार वाजे साहेब यांच्या प्रचाराची रॅली आज मोठ्या जल्लोषात झाली आणि खुटवडनगर, माऊली लॉन्स आणि या, अ, महालक्ष्मी नगर या परिसरातून मोठ्या प्रमाणामध्ये राजाभाऊंना मतदारांचा प्रतिसाद मिळतो आहे. राजाभाऊंचा विजय हा निश्चित आहे, त्यांना कोणीही थांबवू शकत नाही. आणि आमचे शिवसैनिक, इतर पक्षाचे युतीचे सर्व नेते या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत, तरी राजाभाऊ हे प्रचंड मताने विजयी होणार आहेत.
या रॅलीमध्ये जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, माजी महापौर विनायक पांडे, माजी नगरसेवक तानाजी जाधव, दीपक दातीर, डी जी सूर्यवंशी, दीपक बडगुजर, पवन मटाले यांच्यासह शिवसैनिक, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, आम आदमी पक्ष, मार्क्सवादी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.